शेण हे होती.
हा, ते बी होती, हे बी होती.
बर, हे दोन दोन दातचे काय सांगितली किंमत?
यायचे 1.40 सांगायची.
1.40. द्यायचे कसे होत?
यायला शेवट 20ला देऊन टाकायची.
1.20ला द्यायचे.
हा, उगाच लांब लचक लावी मला तसं काही.
दाताला दोन दोन दात असलेले आहेत मित्रांनो, बघून घ्या.
हा, दोन दोन दात गोरे आहेत.
बरं, समोरून बघून घ्या, भाशिंगाला, रंगाला, शिंगाला. समोर वडा मग. एकाच मापात उतरले ते उंची बिंचीला.
हा, दोन दोन दात आहेत, दोन दोन दात.
हा, कामाची फुल खात्री.
कामाची फुल लावून पैसे देऊ द्या, तसं काही नाही.
बर बर, 8 दिवसाला देऊ द्या पैसे, भरोसा नाही.
देऊ द्या हो पैसे, 8 दिवसाला कुठं तरी
चालते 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 मग.
कामाला लावून पैसे देऊ द्या.
बरं बरं,
कोणी बाया पोरं लकला मारायचे नाही होत काय नाही.
चालते चालते. हे पण होय.
हा, ते बी होत.
बर, हे धर बा, बघून घ्या,
बघा या, हे बी <laughs>
बघून घ्या. द्यायचं काय सांगितलं मग?
याचे 21 सांगायचे, त्याचे 1.10ला फायनल होत.
हा, द्यायचे कसे होत? बर, 1.10ला फायनल द्यायची, ती 1.20 सांगायचे.
हा, बस उभा आता लांब लचक लावली.
दाताला बघून घ्या मित्रांनो, दोन दोन दात हात पिवळ्या कलरमध्ये.
दाताला दोन दोन आहेत. हा,
21 किती मला फायनल? 21.
21 फायनल.
बर बर, यायला वडायला पुढे. चार जोड्या हाता नायगावकराच्या, मापक किमती सांगायले, जमवून देऊत म्हणाले.
पिवळे गरज आहे, पिवळे होईत ये.
हा, हे पिवळे होत, ते होत पिवळे. गळ्याला जरा गवळा आहे वाटायला, हे की नाही?
हा, थोडं मनेर आहे.
हा, मनेरा गवळा आहे. बघून घ्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या जोड्या त्यांच्याकडे चार जोड्या आहेत, हा. जमवून देऊत म्हणून म्हणाले. चालते. कुठली होय जोडी?
ये नायगावची होता.
नायगाव प्रॉपर शहरातले.
हा हा, दाताला चार चार दात आहेत.
दाताला चार दात, कामाची खात्री फुल.
कामाला लावून फुल द्या कशाला.
माऱ्या बशा घोऱ्या बारा बट्टा.
हे सारे 12 बटेल आपले.
बापर, काय किंमत ठेवली?
किंमत 1.25 सांगायला.
1.25 सांगायला, पण द्यायचे कसे होत?
काय तर आल्यापर्यंत जमून देऊ का हाय की.
सोडून दाखवायला आहे कोणी? हे सोडू बा.
ये सोडा सोडा.
1.25 सांगायला, जवळ आल्या पर जमवून देता.
हा हा, मग कशाला
काही फायनल द्यायचं असलं तर सांगा मोबाईलवर बी.
फायनल देऊन टाकून देऊ त्याला काय.
कसं देता?
तुम्ही म्हणल्या पण उभा राहू द्या.
मज नाही, तुमचं सांगा द्यायचं.
आता लास्ट बघा यायला 1.15ला देऊन टाकायची.
1,15,000ला द्यायचं म्हणाले, 1,25,000 सांगायले. दाताला काय म्हणल्या?
दाताला चार चार दात आहे.
बर बर, चालते. पुढे वळ भया, चलतात कसे बघू. वापस घ्या.
येऊ द्या इकडे येऊ द्या. कशाला कामा भीमाला लावून घेऊ द्या.
बर, घेऊन बघून घ्या मित्रांनो, जातीला रंगा भाशिंगाला सारखे असलेल्या शिंग शिंगोटी, पुढच्या समोरच्या पायात तुम्हीच बघून घ्या.
हा, दोन्ही चार चार आहेत, हाता पायाला चांगले आहेत.
1.15ला देऊत म्हणून 1.15ला फायनल म्हणलं ना?
हा, डनच होता.
बर बर, चालेल.
सांगायचे होय तर तितकी
बर बर, यायचं काय सांगितलं मग?
यायची बी, यायचे सांगायचे होय तर 1.40, 1.25ला देऊन टाकायची.
हा, द्यायचे कसे होत? 1.25ला द्यायचे.
हा, हे दाताला चार चार आहेत.
बरोबर. हे दाताला चार चार दातात, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळे सगळे.
हा, काय 12 बटेल आपले, 12 बटेल आपले.
बर बर, यायला सोड भया, ती बांधल्या.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून समोरून जनावर. रंगाभासिंगाला सारखं जोडावर लावल्या. लाल कंधारमध्ये, ते पिवळ्यामध्ये आहेत, हे लाल मध्ये आहेत.
हा, त्याला काय हो, लाल लाल पिवळे आहेत, एकदम बी लाल नाही.
हा, बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवाले समोरच्या पाठीमागच्या पायाला. यायचं 1.25 म्हणला का फायनल?
फायनल होय आता ते.
बरं बरं, बघून घ्या पुट्या गिट्याला तशी हात.
हा, सांगायचे 40 आहे.
काय नाव मामा तुमचं?
माझं नाव दत्ता.
दत्ता. पूर्ण नाव सांगा.
दत्ता रामा, राहणार नायगाव.
दत्ता रामा, राहणार नायगावकर.
हा,
बघून घ्या समोरच्या पायाला. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगू?
हा.
हे मारायचं हे सांग सांग.
इकडे यांचा मोबाईल नंबर आहे 9881271769. चॅनलच्या माध्यमातून गिरायक अजूनही जमवून देता म्हणा की.
हा, कमी जास्त करून द्यायची. हा, हो हो, जमून येईल.
ठीक आहे, ठीक आहे.
सांगा सगळं व्यवस्थित.
एक मिनिट. हॅलो दादा, कुठला आहे गोरा?
उडरू.
बडूर.
हो, आता काय?
दाताला आदत आहे, लागवणीला चालू आहे, निस्वल नाही अजून.
नाही नाही नाही. हो,
बरं बरं, सोडायला काय किंमत ठेवली याची?
70 मग.
किती महिन्याचा आहे वासरू?
15 महिन्याचा बा.
15 महिन्याचं वासरू आहे, 70,000 रुपये सांगायले. लागवणीला ठेवायचं ना?
हो.
कामा फिमाला धरले काय?
नाही नाही नाही.
वडा पुढे. चाय लागली का रे भैया?
नाही नाही नाही.
खंदा तसा कसा झालाय? चिरट खाली आहेत, वड अलीकडं आण. पायाला बेंड झालं की रे. मोबाईल नंबर सांग.
87 67 73 47 63.
87 67 73 47 63. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, कमी करून देतो.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री.
सगळ्याची गॅरंटी.
मारणार नाही की?
मारणार नाही.
अरे तुम्ही इकडे या की बे, माझ्यापाशी काय या व्हिडिओमध्ये येता पुढे या, सगळेच या की. गाव बोलवा तुमचं, त्याला काय गोऱ्या संग चांगला आहे गोर. होय हो मामा, या असे हाऊस राहते माणसाला व्हिडिओमध्ये दिसायची आणि पूर्ण जगभर बघते कुठे बी माणूस. जोड मरवाळीचं फिर पुढे घे.
मरवाळी.
काय किंमत ठेवली? हा, 1,30,000 सांगायला. बर बर. दाताला
2 मिनिटे.
दोन दात. कामाला कोणा कोणा लावलेत? ए भैया, कोणा कोणा कामाला लावलेत? नांगर वक्कर कामा सगळी खात्री. बघून घ्या मित्रांनो, तांबड्या कलरमध्ये आता लाल कंधारमध्ये. दाताला दोन दोन दात हा. मागच्या पक्षच्या पुढच्या पायाला बघून घ्या. ए भैया, इकडे जोड पुढे. ए पुढे वर. काय किंमत ठेवली आहे याची?
31 म्हणजे
1,30,000 म्हणाले, बघून घ्या. मोबाईल नंबर सांग.
95 29 73 37 51.
95 29 73 37 51. कामाची फुल खात्री. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा. हा, लबाड बोलून देऊ नको. मोबाईल नंबर सांगलास का? बर बर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? कुठले होत मागाले ते दे जमून. कस मागल्या?
येईनात मामा तुम्हाला. आम्ही बाजारात फिरायला 85ला वासर येतात काय? येणार येणार दिलं तर घ्या की मग. ते नाही म्हणाले बुवा. मोल करा द्यायचं देते ते.
मोल करूनच मागल्या की बगर मोलचे कसं मागल्या?
भया चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून दे. देतोस ना? कमी रमी होतील की? हां, लय अडून बसू नको. ठीक आहे, ते देता किंवा मला.
ते माणूस नाही इथं.
बर.
आमचं ना हो दुसऱ्याच आहे.
दादा, काय किंमत ठेवली यायची दादा?
हा दादा, किंमत 81.
किंमत? 1.80. दाताला?
आदत आहेत.
आदत हात. कामाला कोण्या जोडलेत?
साऱ्याच जोडले तर.
कशा कशाला?
नांगराला, वकराला, गाडीला.
बघून घ्या, अवदतमध्ये आज नायगाव बाजारमधील टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. 1,80,000 रुपये सांगायले. लाल कंधारमध्ये हात आहे. पाया गेला एकदम जबरदस्त क्वालिटीच्या. मामा, काना बिनं फुटके नाहीत की?
नाही ना दादा, बघून घ्यायचं.
गोम भवरा बट्टा काहीच नाही यायला.
काहीच नाही, काहीच.
फक्त याला एक एकूण चांदणी आहे, दुसरी कोण एक एकूण चांदणी आहे.
चाणी आहे, काहीच नाही.
एवढा आहे भाई मित्रांनो. समोरच्या पाठीमागच्या पायाला बघून घ्या, एकदम झळझळ झळझळ हात. काही खांड फासोळ्या फिंड फासोळ्या काय असेल ते सांगा तुम्ही.
काहीच नाही, बघून घ्या.
बघून मला घ्यायचे नाहीत, तुम्हाला चॅनलवर टाकायला तुमचे चांगले जनावर आहेत म्हणून. कामाला कोण्या कोण्या चाललेत?
गाडीला, नांगराला, वखराला.
नांगर कसे पडतील हो?
नाही बाबा बोलले.
वळलेत काय?
हा, याच्याप्रमाणे याचा.
बर, बारा बट्टा सगळी खात्री.
सगळी खात्री.
काय कमी होतील की नाही?
होतील गिऱ्हाईकाला होतील.
किंमत लई व्हायली हो. काय होईल फायनल यायचं?
फायनल आले तर होतील.
याच्या कमी द्यायचंच नाही असं सांगा.
बरोबर आहे की?
सांगा की मग.
60ला देऊ दा.
1 लाख 1,60,000च्या कमी द्यायचेच नाही.
60ला.
बर, बघून घ्या, 1,60,000 फायनल सांगालेत. मोबाईल नंबर सांगा.
8806.
8806.
88.
88.
37.
37.
38.
38. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून द्या.
हो सर.
ते कुठली बाय?
कोकलेगाव, कोकलेगाव.
बर बर बर. दाताला बघून घ्या, जांभळ्या पिवळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो.
दोन दोन दहा.
दाताला दोन दोन दात असले. काय किंमत ठेवली दादा याची?
किंमत 1.60.
बर बर. आज नायगाव बैल बाजारमध्ये दाताला दोन दातमध्ये एकदम टॉप क्वालिटीचे जनावर आहेत मित्रांनो. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला. हो, घेतो की सगळे गोल मस्त पद्धतशीर जनावर चांगले आहेत. त्याला काय थोडी किंमत जास्त व्हायली काय की? देता की जमून? तिकडे वडा, तिकडे समोर तिकडे. हां, तिकडे जाऊ द्या, तिकडे जाऊ द्या हो. कामाला कोण्या कोण्या धरलेत मग? हा, उभं करा, उभं करा. कामाला कोण्या कोण्या लावले?
नांगराला लावल्या, अकराला लावल्या, गाडीला लावल्या, कोणताही काम लावून देता.
नांगर, वखर, गाडी. बर. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळं खात्रीन देणार.
काहीच काहीच. बारा बटा आमचा. खात्री खात्री
कमी करून द्या जरा, किंमत जास्त वाटाली. उभं करा.
देता की.
मोबाईल नंबर सांगा.
800.
800.
79.
79.
11.
याच्यावर युट्यूबवर ते नंबर घेण्या का भैया?
11.
11.
ते घेण्या का?
दुसराही सांगा की 7.
7620.
7.
हां, झाला 10.
10.
दुसरा सांगा चला.
फोन येते.
ओ, दुसरा नंबर सांगा.
7620.
7620.
12.
12.
2667.
2667. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की?
कमी रमी होता.
हां, द्या.